आजचा व्हिडिओ जो आहे तो रिक्वेस्टेड आहे. या ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि आज रिक्वेस्ट जी आलेली आहे तर ह्याचा मागील भाग कमी केलेला आहे, पण पुढील भाग कमी कसा करायचा ही रिक्वेस्ट आहे. तर तुम्हाला मी आजच्या नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Fashion Club तुमचे खूप खूप स्वागत. आजचा रिक्वेस्टनुसार व्हिडिओ आहे. तर ह्या पाठीचा भाग जो आहे तो कमी केलेला आहे, तो कसा कमी केला याचा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे. हा पाठीचा भाग जो आहे तो कमी केलेला आहे, ते कसा केला आहे त्याचा व्हिडिओ आहेच, आपण तुम्ही पाहिलाच असेल, पाहिला नसेल तर नक्की पहा. पण जे रिक्वेस्ट आहे ते रिक्वेस्ट आहे ह्या पुढील भाग कसा कमी केला, तर हा मोजूनही दाखवते मी तुम्हाला कुठं कमी केलेला आहे आणि हा खालचाही भाग फिटिंगनुसार कसा कमी केलेला आहे हेही दाखवणार आहे. तर पहा व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ जो अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये आपण असा बरोबर पाठीचा जो भाग आहे ते सेंटर करून घेतला होता आणि या सेंटरनुसार तुम्हाला ह्याची जी रुंदी आहे फिटिंगची रुंदी मोजून घेतली आणि फिटिंगची रुंदी मोजून घेतल्यानंतर तुम्हाला जेवढे अंतर कमी करायचे आहे, समजा 2 येऊ द्या, 4 येऊ द्या, किती येऊ द्या, तर तुम्ही त्या मापानुसार तुम्ही कमी करू शकता. तर हे फिटिंगचे माप जे आहे ते मला 3 इंचाने कमी करायचे होते. हा राऊंड जो आहे कमरेचा तो 3 इंचाने कमी करायचा होता. तर 3 इंचाने मग मी बरोबर सेंटर करून 1.5 इंच असे मोजून घेतले आडवे आणि 1.5 इंचावर बरोबर सेंटरला अशी टीप मारून घेतली. तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण डिटेल माहिती कळेल. पहा, अशी टीप मारून घेऊन हा भाग पाठीचा भाग कमी केलेला आहे. तर जी रिक्वेस्ट आहे तर पुढील भाग कसा कमी केला, तर पुढील भाग कमी करण्यासाठी आपला हा दंडघेर जो आहे हा दंडघेर मोजून घेतला. आपल्याला हे माप ह्या ब्लाऊजनुसार माप केलेले आहे. पहा, हा दंडघेर मोजून घेतला आणि दंडघेरानुसार ही जी टीप आहे क्रॉस टीपमध्ये, पहा हा दंडघेर आपला इथं आलेला आहे आणि फिटिंगची जी पहिल्या ब्लाऊजची जी टीप आहे ती इथे होती आणि आपली ही दुसरी टीप जी आहे ती इथं मारलेली आहे. फक्त एवढाच भाग आपण पुढचा कमी झालेला आहे, तर त्याच्यामुळे जे ब्लाऊज आहे ते एकदम परफेक्ट असे बसते. फक्त आता तुम्हाला कुठे बदल दिसेल ह्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला तयार ब्लाऊजपेक्षा कुठे बदल दिसेल हे दाखवते. आता आपली फिटिंग तर बरोबर आलेली आहे. पहा, मी तुम्हाला ब्लाऊजवरूनच ब्लाऊज दाखवते मोजून. पहा, असे पूर्ण व्यवस्थित कमरेचा भाग जो आहे तो कमरेच्या भागाला ठेवून घेतला. हे पहा, एकदम परफेक्ट ब्लाऊज फिटिंग बसलेली आहे. तर आता याच्यामध्ये जो मापात बदल कुठे झालेला आहे सांगते. आपण हे तर कुठेही शोल्डरला कमी केलेलं नाही किंवा ह्या मापालाही फक्त एवढेच माप आपण बदल केलेला आहे. इथली फिटिंग इथं आलेली आहे. फक्त आता ह्याचा बदल कुठे होतो तर हे जे माप आहे पुढील भागाचे, हे पहा पुढील भागाला मी मोजून दाखवते. हे पहा, आपली फिटिंगचे माप आहे, हे तुम्हाला शिलाई दिसतच असेल. तर ह्या मापानुसार हे पहा आपले फिटिंगचे माप जे आहे ते इथपर्यंत आलेले आहे आणि ह्या ब्लाऊजचे जे आहेत इथं आहे. तर हे एवढे अंतर वाढल्या जाते, ह्या मापात एवढे अंतर वाढल्या जाते आणि ह्या मापाला पाठीच्या मापाला हे अंतर कमी होते. हे पहा, आपले हे पाठीचा भाग इथपर्यंत आलेला आहे आणि आपल्या ब्लाऊजचा भाग इथपर्यंत आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 इंचाचे अंतर हे वाढलेले आहे ह्या तयार ब्लाऊजला आणि ह्या मापाला कमी झालेले आहे फक्त त्याच्यामुळे. तर हे अंगात जर घातले तर कुठेही कमी पडणार नाही किंवा काही फरक पडणार नाही, तुम्ही सहज वापरू शकता. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही केल्यानंतर मला एक कमेंट करा की तुम्हाला ब्लाऊज अंगात बसलेले आहे का नाही, नक्कीच सांगा. पहा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी युजफुल वाटला तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही ह्याचा उपयोग फायदा होईल. आणि तुम्ही जर तात्पुरता तुम्हाला कोणालाही मोठे ब्लाऊज जर छोटे करून घालायचे असेल तर ही नक्की ट्रिक उपयोगात येईल. तर तुम्ही नक्कीच एक ट्राय केल्यानंतर मला कमेंट करा, म्हणजे तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, आवडली का नाही आवडली हेही नक्की सांगायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हेही सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. Bye bye.